स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाच्या दिनदर्शिका 2024 चे प्रकाशन संपन्न. सन 2011 साली स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाची स्थापना झाली असून तेव्हापासून ते आजपर्यंत पत्रकार संघातर्फे पत्रकारांसाठी व जनकल्याणासाठी संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब रामकृष्ण नेरकर यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम राबवले जातात. तसेच दरवर्षी पत्रकार संघाच्या दिनदर्शिका देखील प्रकाशित करून वितरित केल्या जातात. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सन 2024 या वर्षाच्या दिनदर्शिकेचे आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आनंद लोंढे तसेच राष्ट्रवादी पक्षाचे इर्शादभाई जहागीरदार या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी संघाचे संस्थापक अध्यक्ष रामकृष्णजी नेरकर, आबासाहेब अमृतसागर, दिनेशभाऊ निकुंभ, किरणभाऊ बागुल, राहुलभाऊ वाघ, बंडू नाना गांगुर्डे, देवेंद्र पाटील, रुपेश पाटील सर, विनोद रोकडे सर, चंद्रगुप्ता खैरनार यांच्यासह संघाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.